नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती आदित्य सावनीला म्हणत असतो, मम्मा सांग पटकन, एवढी तब्येत खराब कुणामुळे झाली तुझी? तेव्हा हर्षवर्धन बोलतो, ती नाही सांगणार आदित्य बाळा तुला, एका माणसामुळे झाली, मी सांगतो, सागर कोळीमुळे तिची तब्येत खराब झाली. तेव्हा आदित्य म्हणतो, यावेळी असं काय केलंय त्यांनी? तेव्हा लगेच हर्षवर्धनला तो म्हणत असतो, अंकल तुम्ही सांगा ना काय झालंय नेमकं? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, तू गेल्यानंतर तुझा पप्पा इथे आला होता, त्याने तुझ्या आईचा खूप अपमान केला आणि तुझ्या आजीलाही घेऊन आला होता आणि तुझ्या आजीने तर डायरेक्ट तुझ्या मम्माला मारलं आणि तुझ्या पप्पाने धमकी देऊन गेलाय तो सईला जसं तुझ्या आईपासून दूर केलं ना तसंच तो आदित्यलाही तिच्यापासून दूर करणार. याच गोष्टीचा विचार करून तिची ही हालत झाली आदित्य. तेव्हा आदित्य म्हणतो, म्हणजे पप्पा तुला धमकी देऊन गेला, तुझ्यावरती हात उचलला त्यांनी, सोडणार नाही मी त्यांना आता. तेव्हा सावनी बोलते, प्लीज आदित्य हर्षवर्धन तुम्ही दोघेही हे सगळं विसरून जा, आता तू आलायस ना, तुझा बर्थडे पण आहे ना, आपण मस्त सेलिब्रेशन करूया. तेव्हा आदित्य म्हणतो, नाही, त्यांना शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, काळजी करू नको बेटा, तुला जसं वाटतं तसंच सगळं होईल. सागर कोळी आता हे माझा हत्यार आहे. त्यानंतर इथे आता सागरला पोरूकाका सोसायटीत खाली भेटतात. तेव्हा सागर पोरूकाकांना म्हणत असतो, द्या इकडे पिशवी मी घेतो. तेव्हा लगेच पोरूकाका हातातील सोनचाफ्याची फुले पाठीमागे लपवतात. तेव्हा सागर म्हणतो, काय त्यात, काय लपवताय तुम्ही? तेव्हा आता पोरूकाका म्हणतात, तुमच्यापासून काय लपवायचं, आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे ना, त्यामुळे माधवीसाठी गिफ्ट आणलंय. तेव्हा सागर म्हणतो, अभिनंदन अभिनंदन, पण काय गिफ्ट आणलंय? तेव्हा पोरू काका बोलतात, सोनचाफा, आणि ह्या वर्षी मी सोनचाफ्याबरोबर माधवीसाठी साडी पण आणली बरं का छानशी अशी. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो का, वा वा वा, खरंच खूप छान. तर इथे माधवी ही मुक्ता आणि मिहिकाला सांगत असते, दरवर्षी पोरू रात्रीच्या 12 वाजता माझ्यासाठी सोनचाफा आणतो, मला खूप आवडतं. तर आता त्या दोघेही म्हणत असतात, फक्त सोनचाफा? तेव्हा आता सागर इथे पोरूकाकांना भडकवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, काय दरवर्षी तुम्हीच गिफ्ट देता का? तेव्हा लगेच पोरूकाका बोलतात, हो हो, मला काही अपेक्षा नाही आहे तिच्याकडून, ती बायको आहे ना माझी, हेच खूप गिफ्ट आहे. तेव्हा सागर म्हणतो, बोलला, भारतीय संघटनेचे अध्यक्ष असल्यासारखे बोललात तुम्ही, बघा तुम्ही गिफ्ट देता. तेव्हा लगेच त्या काय देत्या तुम्हाला? तेव्हा पोरू काका बोलतात, काय नाही, माधवी खजुराचा केक बनवत असते माझ्यासाठी. तेव्हा लगेच सागर म्हणतो, फक्त? तर इथे माधवी म्हणत असते, यावर्षी पण मी केक बनवणार आहे पोरूसाठी, पण खजुराचा नाही, मस्तच क्रीमचा केक बनवणार आहे. दरवर्षी एक नंबर विश करतो ना तो मला. त्यानंतर इथे आता सागर म्हणतो, तुम्ही आधी विश करता मग त्या का नाही करत? आपण ना यावेळेस वाट बघूया त्या विश करता की नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, पण जर तुला बाबांनी विश नाही केलं तर? तेव्हा माधवी म्हणते, नाही नाही, असं होणारच नाही.
तर मुक्ता म्हणते, हो, जे आधी प्रेम करतं ना, जास्त प्रेम ज्याचं असतं ना तेच विश करतं. तर इथे सागरही म्हणत असतो, नाही नाही, त्यांनी काही आणलं नाही ना तुमच्यासाठी, मग तुम्ही पण विश करूच नका, बघू वाट आपण. तेव्हा सागरला आता पोरू काका बोलतात, ठीक आहे, मी वाट बघतो, ती मला विश करते की नाही आधी ऐकतो तुमचं. त्यानंतर आता इथे पोरू काका घरी आलेले असतात. तर आता माधवी ही झोपलेली असते, तीही वाट बघत असते की पोरू कधी विश करणार. तर इथे पोरू काकाही वाट बघत असतात, माधवी मला कधी विश करणार. पण मात्र दोघेही एकमेकांबरोबर काहीही बोलत नाही. तेव्हा आता 12च्या नंतर माधवी लगेच पोरूला बोलते, पोरू 12 वाजून गेले, लाईट बंद कर बरं, मला झोप येत नाही. तेव्हा लगेच आता पोरू काका उठतात आणि ड्रावरमधील सोनचाफा बघतात, हातात घेतात आणि म्हणतात, देऊ का माधवीला गिफ्ट तिचं? तेवढ्यात माधवी बोलते, पोरू अरे कर ना बंद लाईट, किती वेळ लावतोय? तेव्हा पोरू काका बोलतात, जाऊ दे, मी ना हिला विश करतच नाही, हिने कुठे केलंय मला विश, आता मी सागररावांचंच ऐकतो, ते बरोबर बोलतायत, ही विश करते की नाही आधी बघूच. तर आता पोरू काका पुन्हा ती सोनचाफ्याची फुले ड्रावरमध्ये ठेवून देतात आणि लगेच झोपून घेतात. तर दुसऱ्या दिवशी माधवीने पोरूसाठी चहा केलेला असतो. तेव्हा पोरू काका बोलतात, माधवी चहा आज वेगळा कसा लागतोय असा? तेव्हा माधवी म्हणते, रोजच्या सारखा तर बनवलाय, दिवसातून 10 वेळा चहा घेतोय तू, 8वा 9वा होईल कदाचित चांगला. तेव्हा पोरू काका बोलते, माझा त्रास होतोय तुला, माझ्याशी भांडते, तुम्हा बायकांचं ना असंच असतं, त्रास झाला की लगेच इगो दाखवायचा. तेव्हा आता दोघांमध्ये खूप काही भांडण झुपलेलं असतं. तेव्हा माधवी म्हणते, तू कुठला विषय कुठे नेतोय पोरू, आज कुठला दिवस आहे आणि तू माझ्याशी भांडतोय? तेव्हा पोरू काका बोलतात, हो माधवी तू बदलली, तुला माझा एवढा त्रास होतोय. तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते, हॅपी ॲनिव्हर्सरी, काय चाललंय तुम्हा दोघांचं? तेव्हा माधवी म्हणते, विचार विचार यांना विचार. तेव्हा माधवी म्हणते, मुक्ता मी तुला छाती ठोकपणे सांगत होते ना, करेक्ट 12 वाजता पोरू मला विश करतो सोनचाफ्याची फुलं देऊन, पण नाही ग बाई, यावर्षी तसं काही झालंच नाही, त्यांनी मला विश केलंच नाही, त्यांनी ना त्याचा नियम मोडलाय. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, मग तू का आधी विश केलं नाही? तेव्हा माधवी बोलते, तो नियम तुझा आहे पोरू, मी का करेन? आणि मी काय हिरे मोती मागितले होते का? मला फक्त तुझ्या हातची सोनचाफ्याची फुलं आवडतात. आता मुक्ता त्या दोघांचं भांडण शांतपणे ऐकत असते. तेव्हा पोरू काका बोलतात, सागरराव म्हणतात ना तेच खरं आहे, या बायकांना ना खूप जास्त इगो असतो. आता मात्र मुक्ताच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. म्हणजे मुक्ता म्हणते, अरे वा बाबा, म्हणजे असं तुम्हाला सागर म्हणाला, कडू कोळी, बघतेच आता. आई तू बाबासाठी केक केला की नाही ते सांग बरं. तेव्हा माधवी म्हणते, केला ना, मग दरवर्षी सारखा खजुराचा केक नाही केला, क्रीम केक केलाय. तेव्हा आता पोरू काका खरंच खूप खुश होतात आणि लगेच म्हणतात, माधवी सॉरी, मी पण तुझ्यासाठी सोनचाफ्याची फुलं आणली होती, पण मी दिलीच नाही. मग आता पोरू काका माधवीला लगेच ती फुले देतात आणि त्याबरोबर आणलेली साडीही गिफ्ट देतात. तर आता माधवी खरंच खूप खुश होते. तेव्हा पोरू काका म्हणतात, चल चल, आता मी माझं गिफ्ट दिलंय ना, तुझं कुठे? तू क्रीम केक बनवलाय ना, कुठे? तेव्हा माधवी म्हणते, हो हो हो, तो काही लपून नाही ठेवला आहे, आणते, फ्रीजमध्येच आहे, चला चला बरं. तेवढ्यात मीही काय येते आणि म्हणते, चला चला केक कापून घेऊया, चला मस्त. तेव्हा मुक्ता म्हणते, हो हो चला केक कापून घेऊया. मग आता मिहिका बोलते, चला चला मस्त सेल्फी काढूया, चला बरं. आता मिहिका त्या तिघांचाही मस्त असा सेल्फी काढते. त्यानंतर आता मुक्ता म्हणते, चला चला मी निघते बरं का, आता मला उशीर झालाय. तेव्हा माधवी बोलते, हे बघ घरी जा, पण जावयांना काही बोलू नको, आज आमचा वाढदिवस आहे, चिडचिड करून घेऊ नको. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे तुमचं चालू द्या, मी येते संध्याकाळी लवकर. असे म्हणून आता मुक्ता घरी आलेली असते. तर इथे सागरची मीटिंग चालू असते. तो मीटिंगमध्ये खूप बिझी असतो. तेवढ्यात मुक्ता येते आणि सागरला खानाखुणा करून तिला बोलायचे असं सांगत असते. पण मात्र सागरची मीटिंग चालू असल्यामुळे तो मुक्ताकडे एवढं लक्ष देत नाही. पण इथे मुक्ताची काही बडबड बंद होत नाही. ती सागरला म्हणत असते, माझ्या आईवडिलांच्या वाढदिवसाच्या दिवशी भांडण लावलं तुम्ही त्यांच्यामध्ये. तेव्हा सागर म्हणत असतो, हो हो हो. तो हसू लागतो गुड गुड गुड. ते मुक्ता म्हणते, काय हसताय, अख्ख्या जगातल्या माणसांना तुमच्यासारखं बनवणार आहात का? तेव्हा सागर म्हणतो, यस यस. तेव्हा मुक्ता म्हणते, काय असं कुचकट माणसं आहात तुम्ही, असं नाही बनवू शकत जगातल्या माणसांना तुम्ही, आणि ते पण माझ्या बाबांना, नाही नाही नाही. तेव्हा सागर तिला म्हणतो, राईट राईट. तेव्हा मुक्ता म्हणते, काय चालू आहे तुमचं, इथे मी एवढी बडबड करते तुम्हाला त्याचं काहीच पडलं नाही. आता मात्र सागरची मीटिंग झालेली असते. तेव्हा आता तो लॅपटॉप बंद करतो. मुक्ताची इथे बडबड चालूच असते. तेव्हा सागर म्हणतो, तुमचा ना काय प्रॉब्लेम आहे, माझी मीटिंग होती इथे महत्त्वाची, काय चालू आहे, माझं ना वाईटच करायचं आहे ना तुम्हाला. तेव्हा मुक्ता म्हणते, हो हो हो, शेवटी मीच वाईट ना. तेव्हा सागर म्हणतो, शेवटी नाही, पहिल्यांदाच वाईट आहात तुम्ही. आता तो मुक्तावर ओरडत असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, मला ना आज चिडचिड करायची नाही आहे, माझ्या आईवडिलांचा वाढदिवस आहे. असे म्हणून आता ती रागानेच आतमध्ये निघून जाते. तर आता त्या दोघांचे सर्व भांडण सईने बघितलेलं असतं. तेवढं सई येते आणि म्हणते, पप्पा तू मुक्ताईवरती चिडला का, चिडलास बरं, मला नाही बोलायचं तुझ्याशी, आता तुलाच तिच्या चेहऱ्यावरती स्माईल आणावं लागेल. तेव्हा सागर म्हणतो, तुझी मुक्ताई माझ्यावरती ओरडली ते नाही दिसलं का तुला, मग तिला सॉरी म्हणायला लाव ना. तेव्हा लगेच सई म्हणते, नाही, तू तिच्यावरती रागवलेला आहे, त्यामुळे आता स्माईल पण तूच आणायची तिच्या चेहऱ्यावर. तेव्हा लगेच सागर म्हणतो, ठीक आहे बाई, तू म्हणतील तसं, पण काय करू आता मी स्माईल आणण्यासाठी. तेव्हा आता सई लगेच गालावर हात ठेवून विचार करू लागते. तर सागर तिच्याकडे खूपच मस्त बघत असतो आणि हसत असतो. तेव्हा सई म्हणते, ठीक आहे पप्पा, तू ना ऑफिसवरून घरी येताना मुक्तासाठी छान असं गिफ्ट आण, म्हणजे ती ते बघून खूप खुश होईल, हो की नाही पप्पा? तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे सई मॅडम, तुम्ही म्हणताल तसं. तेवढ्यात मिहीर येतो. तेव्हा मिहीर म्हणतो, चल दादू जायचंय ना ऑफिसला. तेव्हा लगेच सई म्हणते, पप्पा नक्की आण बरं का, विसरू नको मुक्ताईसाठी गिफ्ट. तेव्हा लगेच मिहीर ते बघून खूपच खुश होतो. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे, नाही विसरणार, तू म्हणशील ना तसंच होणार आहे. त्यानंतर सई खूपच खुश होते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागर मिहीरला विचारत असतो, काय गिफ्ट नेऊ बरं? तेव्हा मिहीर म्हणतो, हे बघ, तुला तुझ्या बायकोसाठी गिफ्ट न्यायचं आहे ना, मग तू ठरव ना काय घ्यायचं ते. तेव्हा सागर म्हणतो, माझ्या बायकोसाठी नाही, ती सई म्हणते म्हणून मी नेते. त्यानंतर आता मिहीर म्हणतो, ठीक आहे, मी काहीतरी करतो. मग मिहीर लगेच मिहिकाला कॉल करतो आणि विचारतो, वहिनीला काय गिफ्ट दिलं पाहिजे बरं दादानी? तेव्हा मिहिका म्हणते, तिला ना मस्त अशी साडी द्या. तेव्हा आता सागरने मुक्तासाठी मस्त अशी साडी गिफ्ट आणलेली असते. त्यानंतर घरी आल्यानंतर लगेच सई म्हणते, दे ना मुक्ताईला. तर आता इथे मुक्ता मस्त अशी तयार झालेली असते बड्डेसाठी. तेव्हा आता सागर मुक्ताजवळ जातो आणि तिला ते गिफ्ट देतो. तेव्हा मुक्ता म्हणते, आईबाबांसाठी गिफ्ट आणलंय का? तेव्हा सागरला मात्र काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा सई म्हणते, नाही ग मुक्ताई, तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय पप्पाने. आता मात्र मुक्ता खरंच खूप खुश होते, म्हणते माझ्यासाठी गिफ्ट आणलंय. तर आता सागर मात्र मुक्ताकडे बघत असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.